छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जय कालंकादेवी शिक्षण प्रसारक संस्था प्रसारित शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा येथे शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात सुरुवात झालाय. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत कळवलं आहे. शिक्षण सप्ताहामध्ये आठवड्याचा प्रत्येक दिवस एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला असून ज्यामध्ये शिक्षण आणि विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते आणि भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढवणारा ठरणार आहे. शिक्षण सप्ताहामध्ये राबवण्यात येणारे उपक्रम पाहिले तर यामध्ये अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, त्याचप्रमाणे मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य आणि डिजिटल उपक्रम दिवस, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम, शालेय पोषण दिवस, समुदाय सहभाग दिवस असे बावीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत कार्यक्रम राबवण्यात येतील आणि विद्यार्थ्यांच्या अंतर्गत गुणांना वाव देण्यात येईल, जेणेकरून त्यांच्यामध्ये शिक्षणाची आवड निर्माण होईल. अशा हा सप्ताहाची सुरुवात शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्राचार्य नारायण कोलते यांच्या हस्ते करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना लागणारे सर्व शैक्षणिक साहित्य, पेन, पेन्सिल आणि रंग शाळेमार्फत पुरवण्यात आले आणि विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस साजरा केला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांच्या या कलाकृतीतून ओसंडून वाहत असताना दिसलाय. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये विद्यार्थी चांगले शिक्षण घेऊ शकतो असं या उपक्रमातून निदर्शनास आलंय. यासाठी शाळेचे शिक्षक विकास पाटील, विजयसिंग राजपूत, भास्कर ससाणे, भूषण देसले, मुकुंदा व्यवहारे, पोपटराव सोनवणे, ज्ञानेश्वर राठोड, विनोद जाधव, संजय जोशी, जीवन कोलते आणि भास्कर खमाट, सुदाम राठोड, बाबासाहेब कोलते, राहुल बडक आणि विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आलाय, अशी माहिती जीवन कोलते यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.